श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी कोमल वर्गे स्वागत करते आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा वास्तूनुसार आपल्या सगळ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे. कारण प्रत्येक पालकांचा हाच प्रश्न असतो, आपल्या मुलाचा अभ्यास आणि त्यांचा बुद्ध्यांक. तर मंडळी, आपण आपल्या घरामध्ये विचार करत असतो की आपल्या मुलांचं स्टडी रूम कुठे असावं, काय करायला पाहिजे जेणेकरून म्हणजे त्यांची जी बुद्धी आहे ती शार्प बनेल आणि ते जे पण काही अभ्यास करत आहेत त्यांच्यामधून ज्ञानप्राप्ती त्यांना मिळेल. मंडळी, त्याचविषयी आज मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, आपण जर यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आता वळूयात आपल्या या उपायाकडे. तर बघा, आपण छोट्या घरात असो किंवा मोठ्या, हे काही मॅटर करत नाही, पण वास्तूनुसार त्या दिशेनुसार तुम्ही बसलात तर शंभर टक्के ती दिशा तुमच्यावर काम करते. तशाच प्रकारे आपल्या अध्यात्मामध्ये स्वास्तिक हा जी सिम्बॉल आहे त्याला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तुम्ही बघा, लग्न कार्य असेल तर स्वास्तिक काढलं जातं. कोणतेही शुभ कार्य असो आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढलं जातो. घरामध्ये कुलस्वामिनीचा आपण देवघरामध्ये कळस ठेवतो, आपण त्याच्यावरती सुद्धा स्वास्तिक काढत असतो. मंडळी, स्वास्तिक ही आपल्या घराची चार दिशा कव्हर करते, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आणि हे स्वास्तिक आपल्यामध्ये एनर्जी आणतं. तर आपल्याला आज या वास्तुशास्त्र उपायामध्ये हेच पाहायचं आहे की आपण असं कोणत्या दिशेला स्वास्तिक काढू की आपल्या मुलांच्या इंद्रियामध्ये सगळेच अवयव आपल्या मुलांवरती याचा स्वास्तिकचा खूप चांगला परिणाम होणार आहे, म्हणजेच चांगल्या गोष्टी होतील. जेव्हा आपल्या मुलांसाठी हा उपाय आपण करणार आहे मग त्यांना एक उपाय सांगायचा. मी जी दिशा सांगणार आहे त्या दिशेकडून तोंड करून आपल्याला स्टडी करायची आहे आणि त्या जागेवर काय नसावं बघा, पश्चिम, दक्षिण आणि पश्चिम ही जी दिशा असेल याच्यामध्ये दक्षिण आलं पाहिजे. म्हणजे पश्चिम, दक्षिण आणि पश्चिम ह्या दोन्हीच्या मध्ये दक्षिण आलं पाहिजे. तर त्या जागी आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तुमचं घर छोटं असो या मोठं असो, जिथेही तुमच्या घराची दिशा येते तिथे तुम्हाला हे स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक तुम्ही हळदीने काढायचं आहे. त्यामध्ये थोडंसं शुद्ध गोमूत्र टाकायचं आणि हे स्वास्तिक ओलं करून तुम्हाला त्या जागी काढायचं आहे. स्वास्तिक काढताना तुमची हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह ठेवा. याने काय होईल, आपण जे करत आहे त्याचा परिणाम खूप चांगला जाणवेल. आणि जिथे तुमची मुलं अभ्यासाला बसतात तिथे ही दिशा आली पाहिजे, तेव्हाच हे स्वास्तिक काम करेल. बघा, वास्तू ही अशी गोष्ट आहे, तुम्ही जे काही चांगलं कराल तसंच चांगलं आपल्या बाबतीत घडत असतं. वाईट बोलाल वाईट वाईट घडतं.
त्यामुळे नेहमी चांगलं बोला, चांगलं काम करा, कारण वास्तूही नेहमी तथास्तु म्हणत असते मंडळी. त्यामुळे तुमचे विचार चांगले ठेवा, तुमचं सगळं चांगलं होईल. तर मंडळी हा उपाय करा, याचा खूप चांगला फरक आहे. आणि मंडळी कोणतीही गोष्ट विश्वासावर अवलंबून असते. मी उपाय सांगते पण तुमचा विश्वास नसेल तर काहीच उपयोग नाही याचा. त्यामुळे मंडळी आपल्याला आपल्या मुलांना जेवढं होईल तेवढं हॅप्पी ठेवायचं आहे. जेव्हा ते हॅप्पी राहतील तेव्हाच तर त्यांचा बुद्ध्यांक आणि माइंड शांत राहील आणि त्यांचा स्वभाव खेळता राहील. मंडळी झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. हा उपाय तुम्हाला कसा वाटला आणि हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, ह्याचे शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला नक्की जाणवेल आणि तुम्हाला हे उपायाचा नक्की फायदा होईल. तुम्हाला आलेला अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा उपाय कसा वाटला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी, भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. परत नवीन एक व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेन, त्यासाठी चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.